हा, दुसरीकडे रोप लावा.
का लावलं नाही तुम्ही? काल परवा तहसीलदारला बोललो, SP ला बोललो खोटं.
कुणाला?
SP साहेब मला म्हणले का तुमचं मिटवलंय म्हणले ना, आज तहसीलदारला म्हणले माझ्याकडे.
अजिबात नाही.
अजिबात नाही, खरं बोलावलं मी. तहसीलदार साहेबाला सांगितलं झाडं माझी मी काढून देतो.
दाजी.
काढा. का बरं?
ती लई गरमागरम माझ्यावर व्हायचं नाही. माझ्यावर गरमागरम व्हायचं नाही.
आता आम्ही काढायला होतो, तुम्ही त्याला काढू नका
त्याला तसं नाही म्हणत मी, मोडतंय दुसरीकडे रोप लावा म्हणतोय आम्ही.
अहो, होय, लावा, लावा म्हणजे का लावलं नाही अहो, का लावलं नाहीत मग?
हा. माझ्यावर गरम व्हायचं नाही. मी बंदोबस्ताला आलोय, मला माझ्यावर वैयक्तिक गरम व्हायचं नाही.
होय ना, मग का बरं?
माझ्यावर वैयक्तिक गरम व्हायचं नाही.
काढायला का बरं का काढू अहो, काढायला का काढू देणार गेला?
माझ्यावर वैयक्तिक गरम व्हायचं नाही. कोण काढलं म्हणले?
हा?
ए, तुम्हाला काढा मग, काढू नका म्हणलं कोणाला?
अहो, होय, होय, बोलले की.
ए, तुम्हाला काढू नका म्हणलं कोणाला?
आणि मग
ए, काढू नका म्हणलं मी काढू नका म्हणलं.
का लावलं तुम्ही? तुम्ही बंद करा उपसालेलं.
हा, उगं तोंड लावू नको, जास्त बोलू नको.
तुम्ही आपसात कुणी बोलू नका.
हा.
तिकडे सांगितलं महसूल.
सांगितले ना महसूलला सांगितलं हो काढा म्हणून.
त्यांनी जेवढं सांगितलं तेवढं करा.
हा?
तुम्हाला काढा म्हणायचं काम आम्ही फक्त पोलीस
बसायचं का 17 वेळेस? हो साहेब.
ऐका ऐका, थांबा एक मिनिट ऐका. मी काय म्हणलं, मोडून निघत्यापेक्षा काय लावा कुठं म्हणून माझा उद्देश होता. बाकी ऐका, असा उद्देश नव्हता. हा.
खंदून काढू दे ना आता बी.
बघा, उद्या करताना आज बी करा.
खंदून काढू दे ना आता बी. आता बी खंदून काढू दे की.
आजचा उद्याचं कशाला?
मी काय म्हणतो, त्या काय त्या निकालाच्या विरुद्ध मला नसते जात आहेत.
आणि हो का वहिवाटीचा रस्ता आहे.
पूर्ण पूर्वीपारपासून आहे
अहो, मामा, मी आता यांना म्हणलं तुम्ही झोपी गेले ते अडवल्या अडवल्या अर्ज द्यायला.
त्यावेळेस दिलं ना आम्हाला, जाऊ दे ना गेल्यावर.
अर्ज तुम्ही 6 महिन्याच्या आत दिला असता तर बघू, मला निकाल दाखवायचा. मी तुम्हाला कशामुळे फेटाळले ते एका मिनिटात सांगतो. कुठं आहे निकाल याचा? निकाल दाखवा निकाल. हे तुमचं हे आहे
पंचनामे झालेले आहेत, सगळेच झालेले आहेत.
हे मंडळ अधिकाऱ्याला दिलेलं आहे, पण निकाल कुठे आहे ह्याचा? निकाल द्या ह्याचा. मी तुम्हाला एका मिनिटात सांगतो कशामुळे फेटाळला.
2021 ला लागला निकाल.
हा, तेच म्हणतो ना.
बरं ऐका, याच्यावर चर्चा होईल नंतर.
हे विषय नाही हा.
याच्यावर चर्चा होईल नंतर, ते सुरू करून चला.
त्याच्यावर ते काढून द्या.